मी कात्रप व्हॅली या ठिकाणी उभा आहे. इथे जो काही महिन्यापूर्वी पाईपलाईन टाकण्यासाठी खड्डा केला होता, तो अजून नगर परिषद आणि हा बुजवलेला नाही. तेव्हा गाडी जाताना इथे ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, गाडी पडते. तरी हा लवकरात लवकर खड्डा बुजवून आमच्यावरती कृपा करावी अशी मी या त्यांना विनंती करतो नगरपालिकेला. कात्रप व्हॅलीच्या ठिकाणी मोठा खड्डा आहे, तरी हा ज्येष्ठ नागरिकांना इथून जायला त्रास होतो, तरी हा लवकरात लवकर बुजवून आमची विनंती मान्य करावी. कात्रप व्हॅली म्हटलं की
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.